Hi hello good morning मित्रांनो. तर चला आता मस्त आवरलं आहे माझं काम. काम म्हणजे भांडे वगैरे, स्वयंपाक आवरला आहे. आज काही संकष्टी चतुर्थी आहे, त्यामुळं काही खिचडीच केली आहे. तर तुम्हाला सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला मस्तपैकी आता काम तर आवरलं आहे, फक्त कपडे धुवायचे बाकी आहे, पण थंडी जास्त आहे. तर म्हटलं चला आता तोपर्यंत दळण करायचं आहे मला, तर मी आधी दळण करून घेते, म्हणजे घरातलं काम आवरून घेते, मग कपडे धुते. कारण की आत्ता वाजले आठ, आठ वाजले तर दळण होऊन जाईल माझं नऊ वाजेपर्यंत, नंतर मग कपडे धुता येईल. तर चला अजून मला देवपूजा करायची आहे, पण पप्पा घरी आहे, तिथं खतं ठेवले होते ते ओढून घेतले पप्पाकडून. तर मी दळण काढते, मस्त दळण करून घेते, पप्पा परत तिथं ठेवून देतील, मग देवपूजा करते. तर चला आधी दळण करून घेते पटकन. छोटा म्हणजे चांगला बसत नव्हता, मोठा आहे त्यामुळं आता परत चेंज केला, ते ह्या टप्प्यात काढून घेते. बघा बुरके हात पाय होतात. दळण करायचं म्हटलं तरी अवघड काम. चल पटपट काहीतरी अटकलेलं आहे. आता काय दळण खाली येत नाही. वरून पप्पानी ना गहू टाकलेले पिशवीत भरून, ते गहू आले खाली. एवढा टप भरला म्हणजे बस होईल, कारण की आधी काढलंय काही. तर बघू कसं होतंय. दिसते का पिशवी अटकलेली, अजून खाली खाली वरील डायरेक्ट भरलं होतं काय काय माहिती. इकडे एवढं काढलंय, अजून एवढं बसलं ना मग काय टेन्शन. फायनली दळण झालंय माझं. तर चला आता कपडे धु देवपूजा करते, मग कपडे धुते. तर चला फ्रेश वगैरे झाली आहे. तर चला आता मस्तपैकी मला काम आवरायचं आहे. तर माझी झाडझूड वगैरे सर्व आवरलं आहे. तर आता मला स्वयंपाक करायचा आहे. तर आज आहे संकष्टी चतुर्थी. तर चला मस्तपैकी उपवास सोडायला वरण भात आणि पापड चटणी करायची आहे मला. तर चला मस्तपैकी आता मी ना पटकन स्वयंपाकाला लागते. तर मला मोदक वगैरे पण करायचे. तर चला मस्त द दुर्वा वगैरे आणते, पूजा करायची. तर आधी स्वयंपाक करून घेते, मग दुर्वा वगैरे आणते, नाही तर आधी आणून ठेवते कारण अंधार पडत. चला मी आता दुर्वा घेऊन येते. चला मित्रांनो मस्तपैकी आता गणपती बाप्पाची पूजा मांडून घेतली आहे. तर चला आता मी मस्त स्वयंपाक करते, नैवेद्य वगैरे मोदक वगैरे मस्तपैकी नैवेद्य ठेवू. तर चला चला आता पूजा वगैरे तर मांडून घेतली. तर मला आता स्वयंपाक करायचा आहे. मी आता मस्तपैकी पीठ वगैरे पण मळून घेतलं, वरणाची डाळ पण शिजवून घेतली. तर आता भात लावला आहे, भात होईल तोपर्यंत वरणाला फोडणी देते, पोळ्या करते, मोदक तळून मस्तपैकी नैवेद्य ठेवते. तर चला चला मित्रांनो, मस्तपैकी जेवण झालं, भांडे पण घासून झाले. बघा मस्त किचन वगैरे साफ करून झालंय. तर चला आता मस्तपैकी बघू आपण बेडरूम मध्ये काय चाललंय. खाऊन पिऊन बकरी चरणारी बघितली आहे का कुठं? जेवण करून वेपर्स खायला बी लागले. हं? मला आवडतीच नाही, कारण की तिला ते टमाटे सॉस चोळलेला राहतो, त्यामुळे मला प्लेन आवडते. त्याच्यामुळे तुम्ही किती माझ्या पुढे खाल्ले तरी मी खाणार नाही. समझ आई क्या? हो समझ आई क्या? बघा जेवण करून एवढा मोठा पुडा खाणारा कोणी बघितलंय का? दाखव त्यावरून. <coughs> तर चला मित्रांनो, आपण घेऊ झोपून, त्यांना खाऊन देऊ वेपर्स, कारण की आपल्याला सकाळी लवकर उठायचंय. त्यांना काय आयतं डबा भेटल, आपल्याला कोणी आयतं देणार आहे का? अजिबात नाही. लव लवकर उठणार आहे का आज?
हा.
हा हा मला म्हणत्या मी लवकर नाही उठणार म्हटलं डबाच नाही.
अजिबात नाही.
त्यांना माहिती ना बायको कोणत्या परिस्थितीत आपल्याला डबा देईल, आपल्याला उपाशी जाऊन देणार नाही. यातला व्हिडिओ काढत काढत तशीच बेडमध्ये गेले, पण मला पाणी प्यायचंच विसरून गेले. तर चला आता पाणी पिते. ग्लास भरून ठेवलाय केव्हाचा, तरी मला पाणी प्यायचं लक्षात नाही राहिले.
मनीषा तेवढा मोबाईल आणलाय.
कुठे आहे तुमचा मोबाईल?
तेव्हा तिला डब्यापाशी आहे आहे डब्यापाशी का?
नाही, पप्पांचा मोबाईल राहिलाय. तर चला पप्पांचा मोबाईल देऊ आपण.
मोबाईलची हौस होती.
हम्म?
मोबाईलची हौस राहून जाईल मग.
<laughs> आमच्या पप्पांना मोबाईल घ्यायचा आहे, पण काही जुगाड जमलं नाही अजून. आहे ना पप्पा? पाणी बिणी पिऊन झालं, परत मोदकाकडे आले. दोन मोदक राहिले, तर चला एक पुन्हा खाऊन घेऊ. त्यांना म्हटलं खायचं आहे का, ते म्हणते नको. ते बिल गेले वेपर्सवरती, तेव्हा ते काही खाणार नाही. तर आपण मोदक खाऊन घेऊ.
हॅलो, गेले ते तुम्ही? नाही गेले ते.
तर चला यांचं चालूच राहील. सकाळी मला लवकर उठायचंय. तर चला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.